नमस्कार. काल परवा नागझरीच्या बाबतीत बऱ्याचशा माध्यम प्रसारमाध्यमांमधून बातम्या आल्या. त्यामध्ये उपोषणाला काही गावातील उच्चाप्तीखोर लोक बसलेली होती. पाणी फाउंडेशनमध्ये चार लाख रुपयाचा चार लाख पस्तीस हजार रुपयाचा अपहार केला म्हणून ते प्रकरण साधारणपणे दोन हजार सोळा साली काम झालेलं होतं. म्हणजे आज आत्ता जवळपास त्याला सात आठ वर्ष झाली आणि सात आठ वर्षापूर्वीचं या ठिकाणी काम बाहेर काढून भ्रष्टाचार के केला, अपहार केला म्हणणं पूर्णपणे चुकीचं आहे. त्याचं कारण असं की दोन हजार सोळा साली पाणी फाउंडेशनचं मोठ्या प्रमाणात नागझरीत काम सुरू झालं. त्यामध्ये बऱ्याच प्रमाणात लोकांनी लोकवर्गणी दिली. ते त्या पहिल्या वर्षी दोन हजार सोळाला जवळपास सतरा लाखाचं हिशोबाचं काम झालं. ते काम त्यांच्यामार्फतच, आता जे कोण कोल्हेकोई करते त्यांच्यामार्फतच हे सगळं सुरू होतं. तदनंतर आम्ही सोळा सतरा सतरा अठरा ते बावीसपर्यंत तेवीसपर्यंत काम सुरू राहिलं. तर यामध्ये पुढचं काम जे आहे ते आम्ही सगळं ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केलं. त्यामध्ये मग बरंचसं काम पूर्णपणे झालं. मग त्यामध्ये त्यांचं जे म्हणणं आहे, जी रक्कम काढली काय केलं, शेवटी सरपंचाला पूर्ण अधिकार असतो समिती स्थापन करायची आणि तसं शासनाचा आदेश होते, त्या आदेशाप्रमाणे समिती स्थापन करून डिझेलला आलेला निधी त्या खात्यावर वर्ग करून त्याचं पुढं तेवढ्याच रकमेचं म्हणा नाही तर त्याच्या चौपट रकमेचं काम पूर्ण केलेलं आहे. मी तसं शासनाला कळवलेलं आहे. एक अहवाल शासनानं दिलेला आहे अपार झाला नाही म्हणून, दुसरा अहवाल बी येईल. आणि त्यामध्ये मी पत्र असं दिलं आहे की या ठिकाणी जे झालेलं काम आहे, ज्या का निधीचं काम आम्ही केलेलं आहे, लोकवर्गणीच्या कामाला शेवटी मोजमाप नसते, गव्हर्नमेंट त्याचं मूल्यांकन करीत नाही, परंतु मी स्वतः या ठिकाणी ज्या करणं आहे त्याला डर कसली, मी स्वतः अर्ज दिला आहे शिवना आणि गटविकास अधिकाऱ्यांना की झालेलं काम आमचं आजपर्यंत तुम्ही ऑफिसमध्ये बसून एम बी वगैरे न करता, चौकशी न करता, अहवाल कागदोपत्री न करता प्रत्यक्षात तुम्ही साईटवर चला, साईटवर झालेलं काम मोजा, त्याची वेळ पडली तर त्याचं मूल्यांकन करा आणि मग त्यात खरं खोटं तुम्हाला दिसून येईल. माझ्या मते मी सांगतो या हे चार लाख रुपये म्हणते, चार लाख रुपयाचं अपार केला, घोटाळा केला. मला आवर्जून यांना सांगायचे, चार लाख रुपयाचा अपार तर सोडाच, पण जर त्या कामाचं मोजमाप केलं तर सातारा जिल्ह्यातील आणि गावातील आणि परिसरात सगळ्यांना माहीत असावं म्हणून सांगतो, चाळीस लाख रुपयाची त्या झालेल्या कामाची मोजमाप होतील. मग चार लाख सोडा, छत्तीस लाख तुम्ही देणार का उचलून? मला पैसे कुठून आणले, कसे आणले तुम्ही कोण सांगणार? तुम्ही काय गावाचं मालक नाही, कुठं करायचं आणि कुठं ठरवायचं. कुठंतरी दहा बारा जणांनी एकत्र यायचं आणि प्रत्येक गावातल्या नागरिकाला दबाव टाकायचा, दररोज स्पीकरचा वापर, लोकवर्गणी द्या पैसे म्हणायचं, एवढंच तुम्ही आजपर्यंत काम केलं आहे. महाराष्ट्रामध्ये एकच गाव असेल ज्या गावामध्ये दोन पार्ट्या सक्षम आहेत, पण एकाच पार्टीचं काम आहे. या पार्टीचं विरोधकांचं एक रुपयाचं काम गावामध्ये दिसणार नाही आणि केलेलं नाही यांनी कुठेही. आणि मी जेवढी कामं केलेत, अहो चार लाख सोडा, शंभर कोटीचा जो विकास माणूस करतो तो चार आणि दोन लाख रुपयाचं मला काय बघायची गरज आहे. शंभर कोटीचं काम या ठिकाणी नागझरीमध्ये उभं आहे, समोर आहे. एक टी एम सी पाणीसाठा असणारं भारतातलं महाराष्ट्रातलं गाव आहे. हिंमत आहे ना कोल्हे कोई ये उद्या मोजमाप तू घेऊन ये आणि पाणी मोज, नाही बरं नाही एक टी एम सी तर म्हणेल ती दिन. आपण काय बोलतो, काय करतो, काय नाही, किती एखाद्या माणसाला बदनामी करायची. मी या ठिकाणी सरपंच परिषद माध्यमातून राज्यभर काम करतोय. काम करत असताना आपण उच्च पदावर गेल्यानंतर महाराष्ट्र आपल्याला ओळखायला लागल्यानंतर कुठंतरी गावात कुठल्या गोष्टीत लक्ष देऊ नये म्हणून मी त्या विषय सगळा सोडून दिला होता. गेली दोन तीन वर्षे ग्रामपंचायतीत सुद्धा मी जाणं येणं बंद केलं की आपल्यामुळं व-, वादविवाद नको, आपण आपल्याला दुसरं महाराष्ट्रात काम आहे. आज महाराष्ट्रातला असा सरपंच नाही की जितेंद्र भोसलेला ओळखू शकत नाही. जितेंद्र भोसले नाव महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावात पोचलंय. रत्नागिरी ते गडचिरोली, तुम्ही माझ्या गाडीत बसा आणि चला गडचिरोली चला, इथं दोनशे सरपंच जितेंद्र भोसलेसाठी थांबतील. ही माझी ओळख आहे आणि ती ओळख जर बदनाम करण्याचं काम तुम्ही करीत असाल तर अतिशय मोठं पाप तुम्ही करताय. जर तुमच्यात हिंमत होती तर कालच्या ग्रामसभेत तुम्ही तोंड दडवून पळून का गेला? थांबायचं नाही येऊन. मी थांबलो होतो, गुन्हेगार म्हणून थांबलो होतो ग्रामपंचायतीत. माझा जो काही तुम्हाला हिशोब पाहिजे तो समोर घ्या, पण आता माझा जसा घेताय तसा तुमच्या सतरा लाखाचे फक्त तीन लाखाचं काम झालं, एम बी झाली. तुम्ही कितीचा अपहार केलाय तो भरल्याशिवाय आता मी सोडणार नाही. मी शांत असतो तर शांत असतो. आजपर्यंतचा मी निरोप सुद्धा दिला होता. तुम्ही काय धंदा करता ते गावामध्ये गावाला माहीत झाले. तुमचं आत्ताच एक काल प्रकरण बाहेर निघाले, मीच दाखल केले पोलीस स्टेशनला. एका वयोवृद्ध व महिलेची तुम्ही जमीन तिला एक रुपया न देता लाटली, एका खरेदीदाराला खरेदी दिली आणि त्याच्याकडनं तुम्ही पैसे तुमच्या खिशात घेतले. सगळ्या पुराव्यानिशी मी एस पीकडे दाखल केले. हे सत्य प्रकरण आहे. पुरावे सगळे दिलेत, बँक अकाउंटचा पुरावा दिलाय जमा झाला नसलेल्याचा, सोसायटीतनं ज्या व्यक्तीनं दाखला नेलाय, शिक्षक बँकेचा जो मुख्य कार्य अधिकारी आहे तो त्यानं दाखला सोसायटीचा नेलाय, ओळख उपसरपंच म्हणणार नाव घेऊन म्हणतो तो त्यानं घेतली, दुसरा तो सदस्य बरोबर आहे. ह्यांचं सगळी जर काढलं तर ह्यांनी तो खूप मोठा अपार झाला. त्या म्हातारीनं या ठिकाणी पोलीस स्टेशनला दाद मागितली, तिला पुसेसावळीत मिळ पोलीस स्टेशन मिळालं नाही, कुठंच कुणी दाद दिली नाही. माझ्याकडे सुद्धा ती स्वतः आली होती की माझा असा झालं, पण मी म्हणलं गावचा विषय आता आपण लय वादात अडकाय नको, पुन्हा वाद सुरू होतोय म्हणून शांत करण्याच्या हिशोबाने मी लक्ष दिलं नाही. परंतु त्या म्हातारीला कुणीसुद्धा न्याय न दिल्यामुळं ती शेवट तिच्या मुलीच्या घरी गेली आणि मुलीच्या घरी ती एक महिन्याच्या आत मयत झाली. का तर तिचं तिला जमीन गेली, तिचं पैसे मिळाले नाहीत, आता ती काय खाणार आपण, हा मानसिक तिला या ठिकाणी धक्का सहन झाला नाही. आणि एक नाहक बळी या ठिकाणी नागझरीमध्ये गेला. मला वाईट वाटतं की या ठिकाणी मस्साजोगच्या संतोष देशमुखाला जितेंद्र भोसले तिथं जाऊन न्याय देतोय, सरपंच पाचशे सरपंच घेऊन बसतोय आणि माझ्या गावामध्ये मला माहीत असून सुद्धा, परंतु मी म्हणलं वादविवाद नको टाळावा, परंतु ही मांजरासारखी जाईल तिथं अडवायचा प्रयत्न करते. एकदा यांचा चोख हिशोब करायला ठरवलंय. ही प्रकरण या ठिकाणी पोलीस स्टेशन असेल, एस पी साहेब असतील, यांनी या प्रकरणात लक्ष द्यावा. लक्ष देऊन या गुन्हेगारांना सोडलं नाही पाहिजे. मग यामध्ये जे जे सामील असतील त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. यांचे मोबाईलचं सी डी आर काढा, मोबाईल यांचा रेकॉर्डिंग काढा, यांच्या मोबाईलचं कॉल डिटेल्स काढा. ह्याच्यामध्ये हे दररोज त्या म्हातारीच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून, खरेदीदारांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून यांनी या सगळा उपद्व्याप केलेला आहे. खूप मोठा हा विषय आहे. एवढाच विषय नाही, दुसरं दोन विषय माझ्याकडे अजून आहेत. खोटं ग्रामपंचायतीच दाखले तयार करून यांनी दस्त केलेत. हे इतके मस्तवाल दलाल झालेत की बीडचा पॅटर्न सुद्धा यांनी मागं पाडलाय. ही घरोघरी जातात प्रत्येक लोकांच्या, तुमची जमीन विकायची का, चावडीत रातोन दिवस बसतेत, उतारा काढतात, ऑनलाईन आता उतारा मिळतात. त्यामुळे कुणाच्या उतार्यात काय आहे, कुणाच्या उतार्यात, आणि त्या माणसाला जायचं आणि ती मॅटर उभं करायचं आणि त्याला एवढं पैसे देतो तुला मालक आहे. रात्रंदिवस गाव विकण्याचं काम हे भिकार चोट धंदा करतात. आणि हे कुणाच्या जीवावर? अरे मी तुम्हाला पट्टा घातलाय, माझा पट्टा काढा, तुमची लायकी काय? आणि पट्टा घालणाऱ्याला भुकायचं नसते, पट्टा घालणाऱ्याला माहीत असतं कवा घालायचा आणि कवा काढायचा. दोन महिन्यात नाही पट्टा काढेन तर नाव नाही सांगणार. मी गप्प बसलो होतो, शांत बसलो होतो. उपसरपंचाला गाव सांभाळायसाठी दिलंय, गाव विकायसाठी दिलेलं नाही. आपण काय बोलतोय काय नाही, तुझी लायकी काय? बोगस सरपंच परिषद तुझा बाप मग घेऊ नको ना. मी आता मानधन टाकतोय ते उपसर बोगस मानधन तुझ्या खात्यावर जमा होईल ते घेऊ नकोस, कशाला घेतोयस? व्यवहार आहे ना. शिक्षक बँकेला सी ओ म्हणून जी व्यक्ती मुख्य कार्यकारी अधिकारी पदावर बसली, आपण काय बोलतोय काय नाही. माझ्या रजिस्ट्रेशन आहे, माझ्या गाडीला बोर्ड आहे, धाव बरं तुझ्यात हिंमत असली तर काढून. अरे सत्य ते सत्य असतं. रजिस्ट्रेशन गव्हर्नमेंटनं दिलेलं आहे मला. आणि महाराष्ट्रातले सरपंच काही खुळे नाहीत. तुम्ही तिघं नाही वे का चौघं पाच जण गावामध्ये की बोगस सरपंच परिषद आहे, काय काय बोलताय काय नाही. आपण विचार करावा. मी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, अख्ख्या राज्यभर गुन्हे दाखल होतील तुमच्यावर, पण तरीसुद्धा एक माणुसकी म्हणून मी सहन केलं, शांतता बाळगली. पण तुम्ही त्या लायक नाही. तुम्ही काय लायक आहे ते गावाला कळलंय. आणि आता तुम्हाला आज सांगतो, तुमची एक नाही चार प्रकरणं या ठिकाणी दाखल झालेली आहेत तुम्हाला. आणि एक सुद्धा खोटं प्रकरण मी कधी दाखल करीत नाही. जे सत्य आहे, जे पूर्णपणे घटना घडलेली आहे, ज्या घटनेमध्ये अन्याय झालेला आहे, त्याच घटनेचं मी या ठिकाणी मागणी केलेली आहे. आणि अन्यायाला वाचा फोडणं हा या ठिकाणी लोकशाहीतला धर्म आहे. मी काय कुणा माझा कुठं त्याने वापव केला म्हणून या ठिकाणी मी त्यांच्यावर करतोय अजिबात नाही. फक्त मी शांत होतो, पण तरीसुद्धा जर एखाद्या व्यक्तीला काम केलेलं असताना ज्या माणसानं शंभर कोटीचं काम केलं का केलं याद आहे, मी कुठं बोलणार नाही. आणि महाराष्ट्र अक्का बघा येतोय, ज्या गावाची ओळख नागझरीची महाराष्ट्रभर देशभर झाली, जम्मू काश्मीरची सरकारची कमिटी तुमच्या गावाला भेट देते, आणि तरीसुद्धा जर तुम्ही त्या गावातल्या माझ्यासाठी गावाला बदनाम करताय, मा तुमचं माझं काय वैर असलं तुम्ही कुठे बी बोलावा, कुठे बी यायला तयार आहे, मी तयार आहे, माझी सगळी ताकद आहे. मी वयाच्या अठरा वर्षी महाराष्ट्रातला पहिला सरपंच आहे, सगळ्याची जिरवून झालोय, सहा पंचवार्षिक जिरवली आणि लय मत आहे ना भुकते. काल परवा भुकत होती कलेक्टर ऑफिसच्या पुढे, दीड वर्षाने या मैदानात तुझ्यात हिंमत असली तर तुझं दात सगळं सगळ्यांचं पाडल्याशिवाय राहत नाही. सातव्यांदा गुलाल पडलेला दिसेल माझ्या पार्टीच्या अंगावर. हे मी बोलत नाही, माझ्या मागे माझी ताकद आहे आणि ते सामान्य माणसाची ताकद आहे, ज्यांनी माझ्यासाठी त्या दिवसापासून कष्ट केलंय, प्रामाणिक राहिलेत. एक महाराष्ट्रातली अशी ग्रामपंचायत आहे त्या नेत्याला एक रुपया सुद्धा द्यायला लागत नाही, आजही देत नाही. सातव्यांदा ये म्हणावं मैदानात तुम्ही सगळी सगळी या, तरी सुद्धा आज सांगतो निकाल, मला प्रचार करायला लागत नाही, मतदान मागित नाही, माझं कर्म चांगलं आहे, मी कष्ट दररोज करतो प्रामाणिकपणानं. आणि खोळे नाही मा महाराष्ट्रातली सरपंच सगळे आणि लोक नागझरीचा बघायला या गाव पाहून आनंद व्यक्त करायला नवीन नवीन प्रोजेक्ट जे कुठंच नाहीत ते नागझरीत केलेत आणि ते डोळ्यानं पाहायला मिळतात. आणि तरीसुद्धा तुम्ही बिनकामाचं एखाद्या व्यक्तीला, तुम्हाला राजकारण ठीक आहे, तुम्हाला सत्ता पाहिजे, पण मला बदनाम करून तुमच्या आयुष्यात सत्ता तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला माझ्यापेक्षा दुप्पट काम करावं लागेल, याचा कदाचित माझ्या एवढं तुम्हाला काम करावं लागेल. तुम्ही काम करा, तुम्ही आनंदाने सत्ता घ्या, पण मला जर दादागिरी करून दबाव टाकून मला भेलं पाहिजे घरात बस, तुमच्या बापाला मी भेणार नाही, मी कुणालाच भेट नाही. माझी ते मग मला मग लय वय हे यंत्रणा वाईट आहे, तुम्ही अजिबात नादाला लागायचा प्रयत्न करू नका. तुम्ही बिनकामाचा डवचायचा प्रयत्न आत्ता केला कारण नसताना. मी तीन वर्ष शांत होतो, आखी ग्रामपंचायत तुम्हाला दिली, दहा पैशात तुम्ही काम करीन झालाय, पाणी सुद्धा तुमच्याकडे पाणी साधं पाणी सोडायचं तुम्हाला होण्यात झाले, दररोज पाण्याचा घोटाळा काहीतरी घोटाळा करताय आणि पैसे कुठे मिळतात, प्रत्येक घरोघरी फिरताय, तुमची जमीन विकायची का? अरे एजंटानो लाज वाटायला पाहिजे तुम्हाला, काय बोलताय काय नाही. अजून सांगतोय, सरळपणाने सांगतोय, मी सरळ आहे तर सरळ आहे, तुमचा माझा काय वाद नाही, बांधाला बांध नाही, तुमचा मी गुंठा घेतला नाही आणि माझी तुम्ही काय चौकशी करताय? मी जागीरदार पहिलाच आहे, माझ्या बापाची पहिलीच ऐंशी एकर जमीन आहे, तुम्ही कुणी सांगायची गरज नाही, मी गुंठा घेत नाही, कोणाचा गुंठा इकत नाही, तसलं सांगू नका. तो जो शिक्षक बँकेत त्यानं शिपाई असणाऱ्या माणसाची चौकशी लावा, त्याची दहा एकर वीस एकर जमीन कुठनं त्यानं घेतली, एक रुपया असा दिलेला नाही कोणाला त्यानं, अशीच गंडावगंडी करून सगळी जमीन घेतलेली आहे. शिपायाला दहा एकर जमीन घेऊ शकतो का?
साताऱ्यात बंगला बांधू शकतो का? ह्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. नाही झाली तरी एक तारखेपासून अण्णा हजाराच्या पुढचं उपोषण जितेंद्र भोसले करू शकतो, त्यात मागं पुढं बघणार नाही. त्यामुळं प्रशासनाला सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही ह्या व्यक्तींची चौकशी झालीच पाहिजे. ह्यात अजून जे काय आहेत त्यांची बी झाली पाहिजे. ते ज्यांना ज्यांना ज्यांनी ज्यांनी कुठं अन्याय केलाय, किती बळी गेले त्यांच्यामुळं, ते माझ्याकडे सगळं आहे. यांनी कितीतरी कुटुंबांचे बळी घेतलेत. गेल्या वर्षी सुद्धा एक बळी गेला यांच्यामुळं, बरेच बळी गेलेत ह्या जमिनीच्या पायातनं. हे असे गुंड आहेत की यांनी आजपर्यंत गावाला अजिबात सुखशांती लाभून दिलेली नाही. कायम एखादी व्यक्ती बोलली की त्याच्या घरी लगेच जायचं, तू का बोललास, त्याला लगेच दम द्यायचा, हे बरोबर नाही. सामान्य जनतेला, जनतेनं मला पुढारी केले, सामान्य जनतेचा मी पुढारी आहे. तुम्ही जर नादाला लागला तर मग जिरवल्याशिवाय राहणार नाही. आणि आता तुम्ही सुरू केलंय, मी नाही सुरू केलं, तुम्ही सुरू केलंय. मला कचका तुम्हाला धावतो काय असतो ते. हा, तुम्ही अजिबात असल्या विषयात यायला नाही पाहिजे होतं. गाव कुठल्या दिशेला गेलंय, मी तर गावाच्या अजिबात कुठल्या सुद्धा विषयात येत नव्हतो, यदा कदाचित गावच्या मिटिंगला सुद्धा जात नव्हतो. वादविवाद नको पूर्ण टाळला होता. पण तरी सुद्धा मला कारण नसताना तुम्ही पंधरा ऑगस्टच्या दिवशी उपोषणाला बसून चुकीच्या पद्धतीने उपोषणाला बसून तुम्हाला कळतं का तक्रार कशी करायची असते ती? तक्रार करायला बी कळायला लागतं. मी केली सुटा त्यातनं बघू तुम्ही आता रिअल असावं लागतं, काही बोलून चालत नाही. तुमची सत्ता आहे मला माहीत आहे, सत्तेच्या माजावर तुम्ही माज करताय, पण सत्ता सगळ्या गोष्टीत चालत नाही. सत्तेला सुद्धा मर्यादा असती, त्यांना सुद्धा वरिष्ठांना कळेल तुमची लायकी काय आहे ती. त्यांनीची सुद्धा मी स्वतः गाठ घेणार आहे. मग आमदार असतील, खासदार असतील, आणि त्यांना यांचंही कर्तृत्व, यांचंही पुरावा धावणार आहे. तुम्ही गुन्हेगाराला आणि त्यांच्या पापात तुम्ही सामील होणार. माझी विनंती आहे खासदार आमदारांना, ह्या हरामखोरांच्या अजिबात पापात तुम्ही सामील होऊ नका आणि यांचं मिटवू नका. यांनी खूप मोठं गुन्हा केलेलं आहे. मी त्यांना आमदार खासदारांना पुराव्यानिशी भेटणार आहे आणि त्यांना धावणार आहे यांचं काय कृत्य आहे ती. यांचे कुटुंबातल्या भावाला कुणाला सुद्धा सोडित नाहीत, असले हे गावगुंड आहेत. आणि हे लई दिवसापासून नागझरीत सुरू आहे. एकदा चोख ह्याचा बंदोबस्त केल्याशिवाय आता मी थांबणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो.